त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं आणि साहेब आले, त्याबद्दल मी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझी चर्चा संपतो.
कडेपूर ग्रामपंचायतच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांचा शाल श्रीफळ फेटा देऊन शाही सन्मान माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, माननीय सरपंच सतीशभाऊ देशमुख व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने करण्यात आला. याचवेळी या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्ह्यातील प्रमुख मान्यवरांचाही सन्मान माननीय सरपंच सतीशभाऊ देशमुख यांच्या शुभ हस्ते धैर्यशील कदम, माननीय विक्रम साहेब माजी भाजपाध्यक्ष सातारा जिल्हा यांचा सन्मान करण्यात आला. याचवेळी दयारीकर पैलवान यांच्या शुभ हस्ते युवा नेते सम्राट बाबा यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी कडेपूर ग्रामपंचायतचे नूतन उपसरपंच सन्माननीय पतंगराव शिवाजीराव यादव यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सन्मान महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते शाल श्रीफळ फेटा देऊन करण्यात आला आणि त्यांना पुढील भावी काळासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. याचवेळी गतसाली आतापर्यंत उपसरपंच म्हणून अत्यंत कार्यसम्राट कर्तृत्व केल्याबद्दल माजी डेप्युटी सरपंच माननीय पैलवान अनिल यादव यांचाही सन्मान साहेबांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर ग्रामपंचायत कडेपूरचे अण्णासाहेब यांचाही या प्रसंगी गौरव आणि सन्मान करण्यात आला..